अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मार्गशीर्ष महिना आता लवकरच सुरू होतो. तर मार्गशीर्ष महिना म्हणजे श्रावण महिन्यासारखाच अतिशय पवित्र महिना म्हटला गेलेला आहे. तर ह्या महिन्यामध्ये कोणकोणते नियम पाळायचे आहेत त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण गुरुवार करतो तो 4 गुरुवार ते पडणार आहेत. तर गुरुवारी केस धुवावे का किंवा गुरुवारी फरशी पुसावी का? म्हणजे गुरुवारी पण आपण काही म्हणजे इतर वेळेस पण आपण हे नियम पाळतो, पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये ते पाळावे का? कारण त्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा मांडत असतो, त्यांची सेवा करत असतो, म्हणून हे नियम पाळायचे आहेत का त्याची डिटेल माहिती बघणार आहोत. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला सहसा मांसाहार टाळायचा आहे, कारण हा अतिशय पवित्र महिना आहे आणि याच्यामध्ये कोणीच घरामध्ये मांसाहार खायचा नाही आहे. काही घरामध्ये म्हणजे माणसं ऐकत नाही आणि आपण जर नाही म्हटलं ना तर मग ते जास्त करतात, मग ते आपल्या तटीनं ते आणून दी करूनच दी असं म्हणतात. मग अशा वेळेस आपण नाही काही करू शकत. पण सहसा मी सांगेल तुम्ही समजावून सांगा, नाही जर ऐकलं तर ठीक आहे, कारण आपला प्रयत्न करणं काम आहे. जर नाही जर ऐकलं तर ठीक आहे, पण जर ऐकलं तर अजून म्हणजे अतिशय उत्तम. तर मार्गशीर्ष महिना हा पहिला गुरुवार 27 नोव्हेंबरला येतो आणि चौथा गुरुवार हा 18 डिसेंबरला येतो, म्हणजे एकूण 4 गुरुवार पडणार आहेत. तर हे 4 गुरुवार आता बऱ्याचशा महिलांना काय होतं की उपवास करणं शक्य नसतं, तब्येतीची तक्रार वगैरे असते किंवा त्यांनी अगोदर उपवास केलेले असतात, उद्यापन करून मोकळ्या झालेले असतात, मग आता त्यांचे उपवास सुरू नसतात, त्याच्यामुळे हे नियम पाळायचे असतात की उपवास करायचे नाही आहे. पण मार्गशीर्ष महिना अतिशय पवित्र असल्याच्यानं त्याचे नियम पाळायचे आहेत. नियम म्हणजे हेच मांसाहार, त्याच्यानंतर घरामध्ये किरकिर वादविवाद होऊ द्यायचा नाही आहे. गुरुवारी पण काही नियम पाळायचे आहेत. माता लक्ष्मीचं व्रत म्हणजे इतर वेळ इतर ठिकाणी होत असतं, म्हणजे जे काही वातावरण असतं ते शुद्ध असतं आणि त्याच्यामध्ये अशुद्धता आपल्याला करायची नाही आहे. वातावरण सात्विक वातावरण ठेवायचं आहे. त्याच्यामुळे काय करायचं आहे, घरामध्ये सहसा आपण मांसाहार टाळायचा. त्याच्यानंतर घरामध्ये किरकिर वादविवाद होऊ द्यायचं नाही, शांतता वातावरण ठेवायचे, कारण माता लक्ष्मीला शांतता प्रिय आहे. आणि गुरुवारी जर तुम्ही गुरुवार करत असाल तर आता फरशी पुसावी का? इतर गुरुवारी आपण फरशी पुसत नाही गुरुवारी, म्हणजे गुरुवारी कारण गुरुबळ आपलं कमजोर होतं. आपण जर गुरुवारी फरशी पुसली, त्याच्यानंतर डोकं धुतलं, त्याच्यानंतर आपल्या घरातली जी काही जाळी काढली, म्हणजे आपली आपण म्हणतो ना डीप क्लिनिंग आपण करतो घर एखाद्या वेळेस आपल्याला उल्हास येतो आणि ज्या दिवशी नाही करायचं त्या दिवशी तर जास्त उल्हास येतो आपल्याला, एक ना एक आपण काढतच राहतो. तर अशी डीप क्लिनिंग म्हणजेच की जास्त घरातली घाण बाहेर काढायची नसते. गुरुबळ आपला कमजोर होतो असा म्हणजे मान्यता आहे. जर तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही करू नका. तुम्हाला जर याच्याविषयी काहीच वाटत नसेल तर तुम्ही बिनधास्त करू शकता. इतर वेळेस आपण करतो, पण गुरुवारी आता माता लक्ष्मीची आपण पूजा करणार आहोत, तर मग करायला चालेल का? तर बघा, माता लक्ष्मीची पूजा करणार आहोत, माता लक्ष्मीला स्वच्छता प्रिय आहे. मग आपल्या मनामध्ये बरेचसे असे विचार येतात. तर बघा, तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही आवर्जून करा, म्हणजे फरशी पुसणं, झाडून वगैरे सगळं स्वच्छता, घर स्वच्छ करून घेणं एवढं. पण तुम्हाला जर वाटत असेल की म्हणजे इकून पण आपलं काय होतं की दोन्हीकडून कोंडी होते, विचार म्हणजे एक मन नाही सांगतं, एक मन हो सांगतं. तर बघा, आदल्या दिवशी घर स्वच्छ करायचं, म्हणजे आपल्या घर झाडून घ्यायचं, गुरुवारी घर झाडून वगैरे स्वच्छ करायचं. ज्या जागेवर तुम्ही पूजा मांडणार आहात माता लक्ष्मीची, ती जागा पण स्वच्छ पुसून घ्यायची, तिथे तेवढीच जागा पुसून घ्यायची, तेवढ्याच जागेवर पूजा मांडायची. बाकीचं दुसरं घर पूर्ण स्वच्छ म्हणजे झाडून वगैरे घ्यायचं. कारण काय होतं ना, किती घर आपण झाडलं पुसलं, घर पुसलं तरच आपल्याला ते प्रसन्न वाटतं आणि काहीतरी म्हणजे घरामध्ये करमतं. पण आपलं सगळं ठीक आहे, पण काही नियम आहेत ते पाळायचे आहेत. तर पूर्ण घर झाडून घ्यायचं, त्याच्यानंतर जी जागा पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ पुसून पूजा मांडून वगैरे सगळं काही करायचं आहे. डोक्यावरून पाणीसुद्धा घ्यायचं नाही. बऱ्याचशा महिला डोक्यावरून पाणी घेतात, पाणी घ्यायचं नाही डोक्यावरून. आदल्या दिवशी डोकं धुवून ठेवायचं, आदल्या दिवशी फरची काही डीप क्लिनिंग काही असेल ती सर्व करून घ्यायची. कारण मार्गशीर्ष महिन्यामधले काय होतं ना की 15 दिवस आपले असेच जातात. म्हणजे असे म्हणजे काय, तर मार्गशीर्ष आता महिना लागताच षडनवरात्र येते, त्याच्यामुळे ते 5-6 दिवस आपले नवरात्रीमध्ये जातात. त्या नवरात्रीमध्ये आपल्याला नियम तर पाळायचेच आहेत. त्याच्यानंतर सुरू होतो अतिशय महत्त्वाचा म्हणजे दत्त जयंतीचा सप्ताह. त्याच्यामध्ये आपण गुरुचरित्राचं पारायण करतो, इतर सेवा करतो, त्याच्यामध्ये पण आपल्याला नियम पाळायचे आहे. म्हणजे 15 दिवस आपले तर सर्व काही सेवेमध्येच जाणार आहेत, राहते बाकीचे 15 दिवस. त्या 15 दिवस आपण फक्त तेवढेच 15 दिवस आपल्याला कंट्रोल करायचं. मांसाहार अजिबात खायचं नाही आहे, पूर्ण वर्ज्य करायचं आहे. ज्यांच्या घरात खात नाही आहे त्यांना तर टेन्शनच नाही आहे, पण ज्यांच्या घरात खातात, काही वेळेस महिला खात नाही, पुरुष खातात, काही वेळेस महिला पण खातात. बऱ्याचशा वेळेस काय होतं की उद्या गुरुवार असतो म्हणून आदल्या दिवशी महिला खातात, पण सहसा ते खाऊ नये, कारण नॉनव्हेज जर एकदा खाल्लं तर त्याला पचायला 24 तास लागतात. मग तुम्ही बुधवारी जर आदल्या दिवशी खाल्लं तर गुरुवारी लगेच तुम्हाला दुसऱ्या दिवशी उपवास येतो आणि तुमच्या पोटात ते तसंच राहतं. माता लक्ष्मीचा उपवास करताय तुम्ही, त्याच्यामुळे म्हणजे डोक्यावर आपल्या पाप नाही घ्यायचं आपल्याला, त्याच्यामुळे पूर्ण वर्ज्य करा, महिनाभर अजिबात खाऊ नका. तर हे नियम पाळूनच आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करायचे आहेत. डोक्यावर पाणी नाही घ्यायचं, घर स्वच्छ करायचं असेल तर आदल्या दिवशीच करून ठेवायचं. गुरुवारी फरशी पुसू नका, सहसा डोकं धुवू नका.
आणि हे नियम पाळून जर खरंच पूजा जर केली ना आपण, म्हणजे काय होतं की भरपूर असं काही करतो आपण, सगळं करतो, पण छोट्या छोट्या गोष्टी आपण चुका करतो त्याच्यामध्ये आणि मग त्याचं जे वाईट परिणाम आपल्याला भेटत असतात आणि सेवेचं पूर्ण फळ मिळत नाही. तर ह्या चुका करू नका. मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा नियम पाळा. माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करा. त्यांना प्रसन्न करून घ्यायचा प्रयत्न करा. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहिली पाहिजे असे उपाय करा आणि जास्तीत जास्त तिची सेवा करा. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.